नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. विद्वत्वती क्षणभर मौन झाली. तिनं कालिदासांकडे पाहिलं, मुखमंडलाचं निरीक्षण केलं, परंतु अशी व्यक्ती परिचित आहे हे तिला कुठूनही वाटत नव्हतं. आपला परिचय? परिचयाची एवढी त्वरा का? आपण आम्हाला आसनस्थ व्हायला नाही सांगणार? अतिथी देवो भव असं आपल्या संस्कृतीत मानलं जातं. शिवाय राजशिष्टाचार म्हणून तरी. मनातून विद्वत्वतीला क्रोध आला होता, परंतु प्रगट करण्याचं धैर्य मात्र होत नव्हतं. कारण होतं त्यांचं कामदेवाचं रूप, त्यांची निर्भयता, त्यांचं नितांत मधुर स्वरातलं बोलणं. ती प्रभावित झाली होती. आसनस्थ व्हावं, तिनं आसनाकडे निर्देश करीत म्हटलं. प्रत्यक्ष आपल्या व्यक्तिगत जीवनाबद्दल आम्ही काही विचारलं तर आपल्याला प्रत्यवाय नसावा. आलोच आहोत तर मनात उद्भवलेल्या प्रश्नांचं प्रगटीकरण उचित होईल आमच्या दृष्टीनं असं आम्हाला वाटतं. कदाचित आपल्याला ते योग्य वाटणार नाही तर उत्तरं देऊ नयेत. आपण व्यथित व्हावं असं आम्हाला कदापि वाटणार नाही. आपला विवाह झाला? आपले पतिराज कुठल्या राज्यातले? विद्वत्वतीला हा प्रश्न अपेक्षित नव्हता. क्षणभर ती मौन झाली. कालिदासांच्या अस्तित्वाने भारलेली, वर्षानुवर्ष व्यथेचा भार सहन करणारी ती संथ स्वरात म्हणाली, हे आपण का विचारता? सहजच. आम्ही तुमच्याबद्दल अनेक वर्षांपासून ऐकून आलो आहोत. विदिशाला आलोच होतो, तुमची भेट व्हावी देवी म्हणून आलो आणि सहजच विचारलं, तुमचे पतिराज कोणत्या देशाचे युवराज, राजे आहेत की ब्राह्मणपुत्र आहेत? विद्वत्वतीला स्वतःच्या पूर्ण कथेचं स्मरण झालं, परंतु ह्या अनामिक पुरुषाचा मनात मोह होऊन ती त्याला सांगणं योग्य की अयोग्य हे तिला क्षणभर आकलन होईना. परंतु कुणीतरी इतक्या स्नेहभरानं प्रश्न करील असं तिला वाटलं नाही. कालिदास अत्यंत स्नेहानं बोलत होते हेही तिच्या मनात आलं. देवी, आपल्या मनाला कष्ट देण्याचा आमचा मुळीच मानस नाही. आपली भेट व्हावी एवढीच इच्छा होती. आता आम्ही अन्यथा घेऊ नये. आपण स्वस्थ मनानं आसनस्थ राहावं. तिनं दासीला जलपानाची व्यवस्था करायला सांगितली आणि तीही स्वस्थ झाली. महोदय, आम्ही भोजराजाची युवराज्ञी, कन्या विद्योत्तमा, विद्वत्वती हे आमचं नाव आमच्या शास्त्राभ्यासातली विद्वत्ता पाहून प्रदान केलेलं. विद्याभ्यासात उत्तम असावं या धारणेनं विद्योत्तमा आमच्या पिताश्रींनी आमचं नामकरण केलंय. आम्ही सकल गुणसंपन्न आहोत. सर्व शास्त्र, कला, अस्त्र, शस्त्र विद्येचे जाणकार आहोत. उत्तम, अतिउत्तम. हाच लौकिक आम्ही कधीच ऐकून आहोत. आपण अस्त्र शस्त्र शास्त्र आत्मसात केलं. मग आपण युद्धावरही गेला असाल? नाही. मग शास्त्रानुसार रणनीती आणि व्यूहरचना, त्यातली राजनीती आपण आपल्या प्रशिक्षित सेनेला दिली असणार, ज्याचा प्रत्यक्ष प्रयोग त्यांनी वेळोवेळी केला असेल. सत्य ना? नाही, तो विभाग आमचे पिताश्री बघतात. आम्ही संगीत, कला, शास्त्र यासंबंधी. याचा अर्थ आपण संगीताचं दान म्हणजे प्रशिक्षण कोणाला तरी देत असणार, शास्त्रज्ञानही देत असणार.
नाही नाही, आम्ही आत्मानंदासाठी संगीत, शास्त्रार्थासाठी ज्ञानाचा प्रयोग करतो. परंतु आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला आमच्याशी एखाद्या विषयावर शास्त्रार्थ करायचा आहे, आम्हाला मान्य आहे. परंतु आपण आम्हाला हे सारं का विचारता? केवळ उत्सुकता म्हणून. आता अखेरचा एक प्रश्न विचारतो. शास्त्रार्थात आपण प्रवीण आहात देवी, तसंच आपण संगीतातही आत्मानंदासाठी गात असता. आपला आनंद इतरांसाठी आनंद असावा म्हणून आपण आपला आनंद कधी आपण संप्रेक्षित का केला नाहीत देवी? आता या मदनाप्रमाणे रूपवान सुदृढ असलेल्या कालिदासांच्या प्रश्नांचा मनातून क्रोध येऊ लागला होता. कालिदास मनातून प्रसन्न होते. देवी, शास्त्रश्रेष्ठ की प्रत्यक्ष निर्मिती? आपण आमच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही आहेत देवी. याचा अर्थ आम्ही काय समजावा? ती संभ्रमित झाली. आमचा विवाह झालाय. दुसरा प्रश्न, आमच्यासाठी संगीत, चित्ररेखाटन आत्मानंदासाठी आहे. आम्हाला त्यात कोणालाही सहभागी करण्याची किंचितही इच्छा नाही. आता तिसरा प्रश्न, स्वतः चित्रकार असल्याने प्रथम निर्मितीला महत्त्व देतो. निर्मितीवर भाष्य एकाचं, शतव्यक्तींचं, यातून निष्कर्ष सर्वंकष काढून शास्त्रनिर्मिती होते. मनातला क्रोध अखेरच्या वाक्यातून प्रगट झाला होता. प्रौढत्वाकडे वाटचाल करत जाणाऱ्या कालिदासांकडे ती आकर्षित तर झालीच होती, परंतु असे प्रश्न तिला आजवर कुणीही विचारण्याचं धाडस केलं नव्हतं. मोहवश झाल्याने क्रोध मनात ठेवून संयमानं ती उत्तरं देत होती, परंतु आता मात्र तिचा संयम संपत आला होता. आपला परिचय देत नाही तोवर पुढच्या एकाही प्रश्नाचं आम्ही उत्तर देणार नाही. आपल्यालाही कक्षाबाहेर जाण्याचा आदेश देऊ. पूर्वीही आपण आम्हाला हा आदेश दिला होता. त्याला आता तीस पस्तीस वर्ष होत आहेत. आम्ही मातृगुप्त, क्षणकाळाचे पती. मातृगुप्त तुम्ही? आश्चर्याने विस्मयचकित झाली. विवाहानंतर एक मास देवदर्शनात अनेक विधीत सर्वांसमक्ष गेल्याने अवलोकन करता आला नाही असा अनुपम अनुरूप पुरुष मातृगुप्त. तिच्या मनात संपूर्ण घटना साकारली आणि स्वतःचं वैषम्य वाटलं. एवढा प्रत्यक्ष मदन असताना शास्त्रार्थात अपयशी असत्य बोलल्याने अपराधी म्हणून सीमा पार केलं, काहीही ऐकून न घेता. तरीही मूळ स्वभावानुसार विद्वत्वतीने उपहास करीत विचारलंच, मातृगुप्त, गोपालक, असत्यवचनी, अज्ञानी पुरुष, अनुपम सौंदर्य दैवी कृपा आहे, परंतु परिश्रमानं ज्ञान अर्जित करणं हा मनुष्याचा व्यक्तिविकास आहे. इतके प्रश्न विचारलेत. आम्ही एकच प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकणार नाही. त्यानंतर तुम्ही कक्षेबाहेर आपणहून जावं. मान्य, शतवार मान्य. आता आपण आपला प्रश्न विचारावा. तोच प्रश्न आज आम्ही पुनरपी विचारतोय आपल्याला मातृगुप्त, अस्ति कश्चित वाग् विशेष काही जाणता साहित्याबद्दल?
देवी, आपला पहिला शब्द उच्चारलात अस्ति या शब्दाने म्हणजे अस्त्युत्तरस्याम दिशि देवतात्मा हिमालयो नाम नगाधिराजः आरंभ करून कुमार संभवम या महाकाव्याची निर्मिती केली. कश्चित हा शब्द घेऊन कश्चित कांतविरह गुरुणा स्वाधिकारात परमत्तः म्हणून आम्ही मेघदूतम या खंडकाव्याची निर्मिती केली आणि वागविशेषः या शब्दाने आरंभ करत वागर्थविण संपृक्त वागर्थ प्रतिपत्तये या काव्यपंक्तीने रघुवंशम ह्या महाकाव्याची रचना केली. आम्ही आपल्याबद्दल अज्ञानी मातृगुप्ताबद्दल विचारतोय, महाकवी कालिदासांबद्दल नव्हे. त्यांची आणि तुमची तुलना म्हणजे वटवृक्षाखाली असणाऱ्या तृणाइतकी पण नाही. जावं आता, मान्य आहे, आम्ही निघतो. अहो भाग्यम, कालिदास तुम्ही इथे आहात. आमच्या सेवकांनी तुम्हाला अतिथीगृहात जाऊन पाहिलं, परंतु तुमचा रथ दिसला तेव्हा तुम्ही असल्याचा विश्वास पटला. आमच्यासह भोजनोत्तर काही समय व्यतीत करावा आणि यासाठी आम्ही स्वतःच अतिथीगृहापर्यंत आलो होतो. विद्योत्तमा, हे महाकवी कालिदास, तुमचा संवाद होऊ द्या. आम्ही राजसभेत निघालोय, नित्याप्रमाणे तुम्हाला भेटायला आलो होतो. तुमचाच आग्रह असतो ना. राजा भोज आले आणि गेले. आपण कालिदास आहात? राजकवी कालिदास? विश्वास बसत नाही, परंतु आता ते सत्य आहे. ती त्यांच्या निकट येऊ लागताच कालिदासांनी संकेत केला आणि ती थांबली. केव्हा एकदा त्यांच्या चरणाशी झुकून आशीर्वाद घेते, केव्हा एकदा आलिंगन देते असं तिला झालं होतं. एका क्षणात मधली तीस वर्ष स्मरणातून गेली. ती नवविवाहिता षोडशवर्षीय कन्या झाली. शृंगारलेला मंचक, मिलनाची रात्र, शतशत स्वप्नांचं मनात उमलतं ब्रह्मकमळ, गंधित मन, ग्रीष्मकालानंतर धरतीला लागलेली कृष्ण मेघांची अनावर ओढ अनुभवत ती उभी राहिली. सारा देह रोमांचित झाला होता. तनामनातून ऊर्जेचा एक अनामिक प्रवाह प्रवाहित झाला होता. सरिता सागराला विलीन होण्यासाठी उत्सुक झाली होती. मनातून ती अभिसारिकाहून त्यांच्या निकट जाण्यासाठी निघाली होती. अनेक ग्रीष्म तिने अनुभवले होते. आता शांत, तृप्त, निवांत व्हायचं होतं. तिने हलकेच म्हटलं, आर्य, आपण तरीही आमची एक समस्या दूर करावी. आपण आमची परीक्षा तर घेत नाही ना देवी? आपण तसंही समजावं आर्य. कमले कमलोत्पत्ती श्रूयते न तु दृश्यते. कमळात कमळ उत्पन्न झालं असं आपण म्हणतो, परंतु कधी ते पाहिलं नाही. ह्याचं उत्तर काय असेल? सहज आहे देवी. बाले तव मुखांभोजे कथम इंदिवरद्वयम. हे बाले, तुझ्या मुखकमलावर दोन नेत्रकमळं कशी उमललीत? ती प्रसन्न हसली. हेच उत्तर आम्हाला अपेक्षित होतं. ती पुन्हा कालिदासांच्या निकट येऊ लागली. तसं कालिदास म्हणाले, देवी पुढे येऊ नका. आपण आम्हाला गुरुस्थानी आहात. आपण आमच्या गुरु आहात. आम्हाला तुमची चरणवंदना करू द्या. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.